नमस्कार मॅम, तुमचे lokmat bhaktiमध्ये स्वागत आहे.
Thank you so much.
आपण अंकशास्त्राच्या मदतीने जे काही आपण बदल करू स्पेलिंगमध्ये किंवा अंकशास्त्राच्या मदतीने जे काही उपाययोजना करू, ते केल्यानंतर असं काही असतं का की त्याचा काही कालावधी आहे का की ह्या कालावधीपर्यंत? कारण आपण हेही म्हणालो की अंकशास्त्र आणि आपले प्लॅनेट्स, आपले जे सायन्स आहेत, तर जसे आपले प्लॅनेट्सचे काही चेंजेस होतात तसं आपल्या अंकशास्त्राच्या ज्या काही रेमेडीज आपण केल्या आहेत, काही बदल केले आहेत, त्याच्यातही बदल होण्याची शक्यता असते का? समज होत असेल त्यावेळी काय करावे?
तुम्हाला परत आमची आठवण फक्त तेव्हा येणार जेव्हा आम्ही दिलेली तुम्ही रेमेडीज फॉलो करणार नाही. आम्ही फक्त स्पेलिंग चेंज देऊन सोडून नाही देत तुम्हाला, 4-5 कामं देतो.
अच्छा.
ते कामं तुम्हाला आयुष्यभर करायचं आहे. जसं फिटनेससाठी रोज एक्सरसाइज करायचं आहे, टूथब्रश करायचं आहे, आंघोळ करायची आहे, किती थंडी असू दे तरी पण आंघोळ सकाळी सकाळी उठून केलीच पाहिजे, सगळ्यांना माहिती आहे. सो तसं आम्ही 4-5 तुम्हाला कामं देतो. ते कामं एक कवच बनवतात तुमच्या आसपास. तर तिकडे तुमची जन्मपत्रीमध्ये साडेसत्ती होऊ दे की काही होऊ दे, तुम्ही केलेले रेमेडीज प्रॉब्लेम इथपर्यंत घेऊन येतात. असं नाही आहे की मला काही प्रॉब्लेम होत नाही, मला पण प्रॉब्लेम्स होतात, सगळ्यांना प्रॉब्लेम्स होतात, पण त्याचं इम्पॅक्ट पहिलेसारखं नाही होणार. कलर्स आम्ही सांगतो तुम्हाला, लकी नंबर्स देतो, लकी खडा देतो, तुमच्या नावाची स्पेलिंग कसं चेंज करायची आहे, कुठे चेंज करायची आहे, ते सगळं आम्ही तुम्हाला सांगतो. And that is you have to keep doing every day.
Ma'am, पण नाव चेंज करणं हे थोडं अवघडच ऐकायला वाटतंय, कारण आपले डॉक्युमेंट्सही चेंज करावे लागतात.
Bank, passport, PAN card, हां ते थोडं अवघड आहे. दर गोष्टी जरा त्रासदायक असतेच, पण तुम्ही लोक आत्ता जे त्रासमध्ये आहो त्याच्यापेक्षा खूप कमी त्रासमध्ये स्पेलिंग चेंज होते. आणि माझे क्लायंट्स म्हणतात, मॅडम कुछ करने के लिए ही नाही है, लाईफ एवढी सोपी झाली आहे की मी जाऊन प्रॉब्लेम कोणता सॉल्व्ह करू, असं लोकांनी मला सांगितलं आहे, माझ्या क्लायंट्सनी मला सांगितलं आहे. सो हे सगळं जर तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला पाहिजे सुख, समाधान, मेंटल पीस, मी सांगते तुम्हाला प्राजक्ता, पैसे तर आमचे क्लायंट्स खूप कमवतात आणि तुम्ही खूप लोकांना बघितलं पण असेल जे आमच्याकडे येऊन रोडमधून रोडपती टू करोडपती हे एवढे सारे लोकं झाले आहेत, एवढे सारे लोकं झाले आहेत अनगिनत. पण मेंटल पीस पहिले येते. 1-1.5 महिन्यात जेव्हा तुम्ही आमचे रेमेडीज फॉलो करतो, सगळ्यात पहिले माइंड पीसफुल होतो आहे. आणि ज्याचं माइंड पीसफुल आहे त्याला बाहेरचं कोणती गोष्टी कधी त्रास देऊ शकणार नाही. So bank, passport, PAN card सगळ्या ठिकाणी चेंज करावाच लागतो आहे. जसं मॅरिड विमेन आफ्टर मॅरेज हजबंडचं सरनेम घेत आहेत तर डॉक्युमेंट्स चेंज करतायत. AR Rahman Hindu होते, मजहब चेंज केलं, डॉक्युमेंट्स चेंज झाले. कोणत्या मोठी गोष्ट नाही आहे, थोडासा त्रास होतो आहे बट not very difficult.